रिहांश सोनकर या दीड वर्षाच्या मुलाचा दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान घरात खेळत असताना खेळता खेळता घराच्या बाहेरील पायऱ्यांवरून पाय सटकून पाचव्या मजल्यावरून खाली पडला. त्वरित या बाळाच्या काकांनी त्याला रक्तबंबाळ अवस्थेत आयुष हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केले. आयुष हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप पाटील यांनी या बाळाची प्राथमिक तपासणी केली. तपासणी दरम्यान बाळाला चेहऱ्यावर व जबड्यावर जखम दिसून आल्या व उजव्या गुडघ्याचेही फ्रॅक्चर झाले होते. शरीरावर बरेच लहान मोठ्या जखमा व फ्रॅक्चर्स आढळून आले होते. यावेळी डॉक्टरांनी उपचारार्थ अत्यावश्यक तपासणीचा व ॲडमिट होण्याचा सल्ला दिला. डॉक्टर प्रथमेश कपूर, डॉक्टर निखिल छल्लावार यांनी या बाळावर शस्त्रक्रिया केली. बाळावरील सर्व उपचार डॉक्टर संदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष हॉस्पिटलला करण्यात आले व बाळाचा जीव वाचवण्यात या डॉक्टरांना यश आले. त्यामुळे बाळाचे आईबाप हे डॉक्टर नव्हे तर देवदूत असेच म्हणतायत.
मेरा नाम सुरेश सोनकर है. मैं R T O office Krishna sky building में रहता हूँ. उसमें मेरा फ्लैट पाँचवें मंजिले पर है और मेरा बच्चा खेलते खेलते फ्रंट गेट से बाहर आया और उसके बाद वो खेलते खेलते पायरी के रेलिंग से डायरेक्ट पाँचवें मंजिला से नीचे गिर गया. और उसके बाद कुछ टाइम बाद हमको जब पता चला तो हमारे घर वाले ने फ़ोन किया, तो मैं मार्केट में काम करता हूँ. उसके बाद मैं आया वहाँ से भाग के हॉस्पिटल, तो बच्चा मेरा आयुष हॉस्पिटल में एडमिट था, जिसका ट्रीटमेंट अपना संदीप पाटिल सर और निखिल छल्लावर, प्रथमेश कपूर सर ने किया.
अभी बच्चे की तबीयत कैसी है?
अभी हमारा बच्चा बहुत अच्छा है, एकदम स्वस्थ है. बाकी कंडीशन एकदम पूरा ठीक ठाक है हमारे बच्चे की.
अ, हे जे बाळ अ, आलं होतं आपल्याकडे, हे साधारणतः रात्री दहाच्या आसपास आलं होतं. अं, जेव्हा मला हॉस्पिटलमधून फोन आला, त्या इमर्जन्सीमध्ये बाळाला अटेंड केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हे बाळ पाचव्या मजल्यावरून पडलेलं आहे आणि त्याच्या फेसला म्हणजे चेहऱ्याला मल्टिपल इंजुरी, मल्टिपल फ्रॅक्चर्स आणि त्याच्या नाकातून, तोंडातून, एकातून बऱ्यापैकी ब्लिडिंग, कंटिन्युअस ब्लिडिंग चालू होती. अ, त्याच्यानंतर त्याच्या पूर्ण बॉडीवर जखमा होत्या आणि मल्टिपल फ्रॅक्चर्स होते त्याच्या. अ, त्याचे दोघं पाय पण फ्रॅक्चर्स होते, गुडघाही निसटलेला होता. बाळाची कंडिशन जेव्हा तो ॲडमिट झाला तेव्हा अतिशय क्रिटिकल होती, परंतु वेळेच आम्ही जी आमची टीम आहे, ओरोफेशियल सर्जन म्हणा किंवा अ, आमचे ऑर्थोपेडिशियन म्हणा आणि आमचे पिडियाट्रिक इंटेन्सिव्हिस्ट, ही सगळी जी टीम आहे यांनी भरपूर धावपळ केली आणि बाळाचे आम्ही इमिजिएटली आम्ही त्याला स्टेबल केलं आणि स्टेबल केल्यानंतर त्याच्या ज्या सर्जरीज, मल्टिपल सर्जरीज केल्या, ज्याच्यात अ, तोंडाचे जे त्याचे हाडं होती ती मल्टिपल तुटलेली होती, त्याचे मल्टिपल सर्जरीज झाल्यात, त्याच्या पायाचे सर्जरीज झाल्यात, त्याच्या मेंदूला जी सूज होती, तर बाळ बऱ्यापैकी बेशुद्ध अवस्थेत होतं. ती जी सूज सूज कमी करण्यास तर सर्वात मोठं आव्हान आमच्यासमोर होतं. तेही हळूहळू बाळाने आपण त्या औषधोपचाराने ती सूज हळूहळू कमी केली आणि over the period of time आपण बाळाला एक अतिशय चांगली केअर देऊन ह्या धोक्यातून बाहेर काढलं. आणि ही जी बाळाने झुंज दिली मागचे पण साधारणतः दहा दिवस, तर आता तो यशस्वीरित्या डिस्चार्ज होण्यासाठी डिस्चार्ज घेण्यासाठी फिट झालेला आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.